Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार मित्रांनो, माळेगावच्या या यात्रेमध्ये पुन्हा एकदा विशेष ब्लॉगमध्ये मी माय मराठीच्या दर्शकासाठी स्वागत करतो. आणि माळेगाव अशी यात्रा आहे, इथं काय नाही अशी गोष्ट नाही. तर आज आपण या ठिकाणी विशेष अशा एका मार्केटमध्ये आले आहोत जिथं बंजारा समाजाचं सर्व आभूषण जे ते लेवतात, जे ते वापरतात, अशा सगळ्या गोष्टी आहेत इथं, ते आपण पाहणार आहोत. बंजारा समाज किंवा आपल्या इकडं लमाणी समाज सुद्धा म्हटला जातो आणि त्यांचे वेगवेगळे आभूषण इथं आहेत. तर आपण इथं थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करू.
बोला.
झालं का तुमचं वाहन?
हा, झालं, झालं.
हा, कुठून आलो तुम्ही मावशी?
आली मोठी ना.
लिंबोटीहून आला.
हा.
कशासाठी आला या यात्रेमध्ये?
बांगड्या भरायला.
एक आहे बंगड्या.
बांगड्या भरायला सांग सांग होत चांगली.
बांगड्या भरायला. तुम्ही सांगायचं कशासाठी आलो,
हा.
बांगडी भराय
बंगड्या भरासाठी.
कव्हापासून येतं ह्या यात्रेमध्ये?
लई नाही झाले.
लई
50 वरस झाले, 50.
50 50च्या वरी झाले असं.
50 वर्ष झालं. हा, मग पहिली कशी यात्रा होती आणि आता कशी आहे?
हा, आता लई वाढली.
आता वाढली तर नवरती आहे एवढी.
एवढी नव्हती, आता लय वाढली.
हा, वाढली,
हा, नव्हती एवढी.
अच्छा, हा.
लई वाढली, डबल झाली, डबल टिबल
लई वाढली.
हा,
हा, ती पण.
टिबल झाली.
तर तुम्ही पकडा हे.
हा,
हा, तुमचं नाव काय?
मोहम्मद कलीम.
मोहम्मद कलीम. तुम्ही किती वर्ष झाले येता इथं?
मी 1992, 32 वर्ष झाले, 35.
हा, 1992 पासून इथं येता, साधारणपणे 35-36 वर्ष झाले.
हा, 32 वर्ष. हा, येते येते 35. हा, सगळं सगळं टोपली, घुगरी, गणो, फुल्या.
काय काय विक्री करता सांगा आम्हाला याच्यामध्ये, त्याचे नाव सांगा एकेकाचे.
हा.
हा
हो, टोपली, घुगरी, ये टोपली, घुगरी, ये
हा हा हा
कोणार आपण हम काही करा.
घुंगटो, ये बगलू पट्टा, ये गणो फुलिया,
हा हा.
बाहेर.
वायारो गणो फुलिया.
अच्छा, हा,
ये
आमच्या लग्नामध्ये लई साहेब असले.
हे लग्नामध्ये वापरत आहेत का?
लग्नामध्ये, लग्नामध्ये
अच्छा,
नवरदेव निघत नाही याच्यावर.
हे लग्नामध्ये घेतात हे.
हा हा
हे काय हे आहे नवरदेव असं घेतात.
ते असा हा असा
हा
हे खालून राहते,
हे हा हा
हा
वरून राहते.
हे वरून राहतात, कळशीवर राहतात इथं असं
हा. अच्छा, हा. तर बंजारा समाज वापरायची सगळी
नवरदेव निघते.
सगळे वेळेस.
सगळे.
हा,
यावर्षी यात्रेमध्ये कसं आहे, म्हणजे थोडस तुमचा व्यवसाय चांगला आहे, बाकी लोकांकडे म्हणता थोडा व्यवसाय झाला नाही यावर्षी,
चांगला आहे, चांगला आहे व्यवस्थित. हा, नाही नाही, चांगला आहे, व्यापार चांगला आहे, वाढलेला आहे, सगळे चांगले आहे, बरोबर आहे, व्यवस्थित आहे.
तुमचा चांगला यावर्षी वाढला व्यवसाय. परत हे वेगवेगळे आभूषण आहेत इथं बंजारा समाज जे वापरतो लेवतो, काचा आहेत, भिंगा आहेत.
काचा आहे, भिंगा आहे,
ते काय आहे? हे
बलिया आहे, वो सिर का काटा हुआ, किचन किचन.
किचन आहे क्या? हा हा. इथं कवड्या कवड्या सुद्धा आहेत, हे सगळे आहेत. तर आपण इथून पाहत जाऊ हळूहळू पुढं. इकडं विचारू आपण.
हा, इकडे ये.
नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं अरबाज नाव आहे.
अरबाज नाव. हे दुकान बी तुमचंच आहे का?
हा, आमचंच आहे ते.
अच्छा, किती वर्ष सगळे घरातले ह्याच व्यवसाय करता का?
हा.
तर हे काय काय आहे सांगा जरा आम्हाला हे.
हे गणपुल्याचं,
हा.
हे बगलू पट्टाचं, हे टोपीचं, हे कवडीचं, काचेचं, हे टोपलीचं.
हा. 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 हे कशाचं, चांदीचं असतं का नाही ते?
हे सिल्वर राहतं. कोणी चांदीचा ऑर्डर केला ना, चांदीचा बी द्यायचा आम.
अच्छा अच्छा, चांदीची मागणी केली तर चांदीचं सुद्धा देता.
हो, हा, चांदीचा बी द्यायचं.
अच्छा.
टिकी पौली, हे जुना पैसा, यांना पौली म्हणतात.
हा,
हे घुंगटचं.
हे घुंगटचं आहे का?
हो, शे वस्तू मिळत.
हा. तर यावर्षी कसा आहे व्यवसाय, बरा आहे का?
बरं आहे, बरं आहे.
बरा आहे का?
अजून वाढलेलं आहे ते साडी आलं बी घालायला आता.
आणायला गेलेत त्याचे. तर चला आपण आता इथं विचारून पुढे जाऊ. यामध्ये या ठिकाणी खूप वेगळे वेगळे बंजारा समाजामध्ये वापरणारे सर्व आभूषणं आहेत, विक्रीसाठी आलेले आहेत. आणि खूप मोठी गर्दी आज या यात्रेमध्ये आहे. आपण इथं परत एकदा या व्यापारशी त्यांनी ग्राहक करत आहेत इथं. तर आपका नाम?
मोहम्मद अकबर है सर.
मोहम्मद अकबर. अच्छा, कैसा है व्यवसाय इस साल?
अभी यात्रा 2 दिन बढ़ गई है, पब्लिक भी बहुत आ रही है, पाड़ने झूले और हमारे हाँ, हाँ, आज
हाँ हाँ, आज काफी भीड़ दिख रही है यहाँ पे. इथं गर्दी दिसू लागली आज. काल आम्ही आलो होतो, थोडी गर्दी कमी होती, आज गर्दी दिसू लागली.
हाँ, आज लई गर्दी आज.
हा, तर म्हणजे हे वेगळं ते काय कमरपट्टा आहे?
2 दिवस होत. ते कमरपट्टा आहे, टोपली आहे, घुगरी आहे, पावली आहे,
हा हा,
पेटी आहे, मंडावा आहे, कोतडी आहे, कोळी आहे, टोपी, घुगडी, शे सामान सब आपलं.
हा, हे कवड्याचं. हा, अच्छा, चालतंय, धन्यवाद. हा, तर आपण आता पुढे जाऊ. तर इकडं हळूहळू या बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारची बंजारा समाजाची जी आभूषणं वापरतात ते आभूषणं या ठिकाणी विक्रीला आलेली आहेत. इकडं इथं खूप छान दुकान दिसू लागलं हे. पकडा, हे धरा. विचारलेलं तेवढं सांगा, दुसरं काहीच नाही. विचारलेलं तेवढं सांगायचं.
त्या बाईला द्या.
घ्या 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 जरा
मला येत नाही हो बोलायला, येत नाही आम्हाला.
नाव सांगा नाही, काय काय सांगा बस. हा, हे धरा आता, धरा.
नाव सांगितले की
तुमचं नाव काय?
सुनीता राठोड, सुनीता उत्तम राठोड,
हा, पुण्या गावून आलात? पुण्या गावून आलात?
सोलापूर.
सोलापूरहून इतक्या दुरून इथे येतात.
हा, 600 रुपये. हा, वो 400. हा, गातळ्यात 600 रुपये.
तर तिथं
कंबरपटाची.
इथे वेगवेगळी आभूषण आहेत, याला काय म्हणतात?
ह्याला गणफुल्या म्हणतात.
हा.
ह्याला गणफुल्या म्हणतात.
हा, हे नवरदेवासाठी असते का?
ह्या दोन्हीला गण नवरदेवाला नसते, तुंबळ उचलायला असते.
हा, वरात काढताना असते का?
हा हा, हे चावीच.
वरात काढते त्यावेळेस चावीचा गुच्छा का?
हा,
नवीन काय आलं यावर्षी गत वर्षीच्या?
ह्या गोंड्या,
हा, नवीन काय?
हे पिशवी कमऱ्याची.
कमरेची पिशवी आहे. हा,
हा, नवीन टोपी आहे.
अच्छा, टोपी आहे हे. हा,
हा, लगा 600 रुपये ब्या. 600 दोई.
ते काचळी.
दोई 600,
हा,
550 दर.
तुम्ही बोला, तुम्ही सांगा. धरा हे धरा. तुमचं नाव काय?
माझं जनाबाई वसंत आडे, बाबी, वडवणी, हा, जिल्हा बीड.
गाव कुठलं? हा, वडवणी, जिल्हा बीड. किती वर्ष झालं येतं इथं?
याला 25-30 वर्ष, 30 वर्ष, 30 वर्ष.
30 वर्ष झालं येतं. यंदा व्यवसाय व्यापार कसा आहे?
हा, जरा कमी आहे.
व्यापार धंदा कसा आहे यंदा? कमी आहे थोडा.
हा हा हा,
ते म्हणू लागले बरं आहे, तुम्ही म्हणू लागले कमी आहे. चला ठीक आहे.
आमचं जरा कमी आहे, त्यांचं जरा.
2 दिवस यात्रा वाढली.
हा,
तर ह्याच्यामध्ये आता नवीन काय आहे जे आभूषण आहे त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये नवीन ही एक आहे साहेब, पिशव्या हे
हा, हे पिशवी आल्या नवीन हँडमेड.
चला फेट्याचं काढ.
देवाच्या आहेत, चोळी आहे,
हा,
चोळी नाहीये, पूर्ण ड्रेस आहे.
घागऱ्या घागऱ्या ड्रेस आहे.
अच्छा.
फेर मा फेर, बाहेर मा फेर.
हा, पुन्हा आणखीन हे
तर हे सगळा माल कुठून मागवता तुम्ही?
आम्ही लांब लांबून आणतो.
हा, तुम्हीच देता त्यांना?
आम्ही देतो सगळं.
हे खरेदी सोलापूरहून.
हा, त्यांनी सोलापूरहून तुम्ही आणता.
हा, आम्ही आणून यांना होलसेल मध्ये
हा,
तुम्ही सोलापूरला बनवता का कुठून आणता?
देतो. नाही, आम्ही खरी
बनवता.
तुम्ही स्वतः बनवता? तुमचा स्वतःचा घरी कारखाना वगैरे माणसं ठेवून बनवता.
हा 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 हा, आम्ही त्याच्याकडून आणतो.
चांगली गोष्ट आहे घेऊन तुम्ही. हा, तुम्ही अच्छा, तर म्हणजे तुमचा स्वतःचा कारखाना आहे, तुम्ही स्वतः बनवता तिथं माणसं आणून.
रेडीमेड सगळं बनवतो.
यावर्षी व्यवसाय चांगला झालेला आहे. हा, तर धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात. हे बंजारा समाजामध्ये जे आभूषण वापरतात, जे शुभ कार्याला नेहमी त्यांच्या वापरतात, आमच्याशी बोललात. पुन्हा आपण भेटू पुढच्या वर्षीच्या यात्रेत. नमस्कार.